आम्ही देहातीत आत्म्याने जन्मलो, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा, तुझे पुत्र झालो ख्रिस्त द्वारा. सुचेना आम्हाला नावांची लाखोली, सुचेना आम्हाला नावांची लाखोली.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये एकशे तीन स्तोत्राच्या तेराव्या वचनात असे लिहिले आहे, जसा बाप आपल्या मुलावर ममता करीतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यांवर ममता करीतो. आम्हाला प्रश्न पडतो, परमेश्वर आमचा बाप कसा? हे समजण्यासाठी बायबलमधील तीन वचने आम्हाला मदत करतात. प्रभू येशू ख्रिस्त जो देवपुत्र, तो देव असताना मानवरूपात या भूतलावर आला. तो स्वकीयांकडे आला, परंतु त्यांनी त्याला ओळखले नाही, म्हणून त्यांनी त्याला धरून वधस्तंभावर खिळले. याचे भविष्य आधीच करण्यात आले होते. मुळात देवानेच ते महान अर्पण करण्यासाठी त्याला या भूतलावर पाठविले होते. हेतू हा की मनुष्याच्या पापांसाठी प्रायश्चित्त व्हावे व त्याने त्यांना पवित्र करावे. योहान सांगतो, जितक्यांनी त्याचा अर्थात प्रभू येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला तितक्यांस म्हणजे त्याच्या नामावर विश्वास ठेवणाऱ्यांस त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिला. इब्रीकरांस पत्राचे लेखक सांगतो, पवित्र करणारा पुरुष व पवित्र केलेले लोक हे एकापासून आहेत. या कारणास्तव तो त्यांस बंधू म्हणावयास लाजत नाही. पवित्र करणारा अर्थात प्रभू येशू ख्रिस्त व पवित्र केलेले म्हणजे त्याच्या नामावर विश्वास ठेवून तारण पावलेले लोक, ते एकापासून म्हणजेच स्वर्गीय पित्यापासून आहेत. येशू ख्रिस्त जो देवाचा पुत्र, तो तारण पावलेल्यांना बंधू म्हणतो व म्हणूनच त्याचा पिता हा तारलेल्यांचाही पिता आहे. प्रभू येशू ख्रिस्त मरणातून पुन्हा जिवंत झाला तेव्हा तो मरियेला म्हणाला, मला शिवू नको, कारण मी अद्यापि पित्याजवळ वर गेलो नाही. तर माझ्या भावांच्याकडे जाऊन त्यांना सांग, जो माझा पिता व तुमचा पिता आणि माझा देव व तुमचा देव, त्याच्याकडे मी वर जातो. येथे तो शिष्यांना उद्देशून भाऊ म्हणतो व सांगतो, त्याचा पिता व शिष्यांचा पिता एकच म्हणजे परमेश्वरच आहे. थोडक्यात ख्रिस्त आमचा बंधू म्हणून आम्ही परमेश्वराची लेकरे. आपणही येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला तर तो आपला बंधू व परमेश्वर आपला पिता होईल व आपल्याला त्याच्या ममतेचा अनुभव घेता येईल. परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.